प्रियाने आरशात स्वतःकडे पाहिले आणि दीर्घ श्वास घेतला. पूर्ण 8 तास झोपल्यानंतरही तिची त्वचा निस्तेज आणि थकलेली वाटत होती. तिने प्रत्येक महागडा क्रीम आणि मास्क वापरून पाहिला, पण थकलेला चेहरा दूर होत नव्हता. काश माझी त्वचा पुन्हा चमकू शकली असती, असा विचार तिने थोड्या निराशेत केला. तिच्या आईने, लीलाने, तिची उदासी पाहिली आणि तिला एका मैत्रीपूर्ण पोषणतज्ज्ञाकडे घेऊन गेली. पोषणतज्ज्ञ डॉक्टर अनिल यांनी स्पष्ट केले की खरा ग्लो आतून सुरू होतो. ते म्हणाले, रहस्य एखाद्या बरणीत नाही, तर 5 साध्या शाकाहारी पदार्थांमध्ये आहे. पहिला, पालक. तो त्वचेची दुरुस्ती करणाऱ्या मदतनीसांनी भरलेला आहे. दुसरे, एव्होकॅडो, ज्यात त्वचा मऊ ठेवण्यासाठी चांगले फॅट्स असतात. तिसरे, अक्रोड, लालसरपणाशी लढणारे छोटे ऊर्जास्रोत. चौथे, रताळी, स्वीट पोटॅटो, जे तुमच्या त्वचेला सूर्यापासून वाचवतात. शेवटी, बेरीज, स्ट्रॉबेरी आणि ब्लूबेरीसारख्या अँटिऑक्सिडंट्स ने भरलेल्या, जे तुमच्या शरीराच्या पेशींना नुकसानीपासून वाचवणारे खास मदतनीस आहेत. प्रियाने हे 5 पदार्थ आपल्या रोजच्या आहारात समाविष्ट करण्यास सुरुवात केली. तिने चिप्सऐवजी अक्रोड खाल्ले आणि तिच्या दिवसाची सुरुवात पालक आणि बेरीच्या स्मूदीने केली. फक्त काही आठवड्यांनंतर बदल स्पष्टपणे दिसू लागला. तिची त्वचा नितळ, अधिक चमकदार आणि खऱ्या अर्थाने तेजस्वी झाली. जसे काही मला माझ्या आत एक नैसर्गिक प्रकाश सापडला, तिने आनंदाने तिच्या आईला सांगितले. महागड्या क्रीम्स विसरल्या गेल्या. तुमची त्वचा तुमच्या आरोग्याचा आरसा आहे. तिला साधे, शक्तिशाली अन्न द्या आणि तिला चमकताना पहा. तुमच्यामध्ये आतून नैसर्गिक ग्लो निर्माण करण्याची शक्ती आहे. आता सबस्क्राईब करा आणि MarathiRepo सोबत तुमचा आवडता त्वचेचा पदार्थ कमेंट करा.